बघा, एका कोनाचा कोटीकोन व पूरक कोन यांचे गुणोत्तर पाचास अकरा आहे, तर त्या मूळ कोनाचे माप किती? सर लेकरांनो, तुम्हाला समजायला अगदी सोपं जावं म्हणून हा अधिकचा अट्टहास इथं एक आकृती वाघ सर काढत आहेत, बारीक लक्ष द्या. आकृतीमध्ये हा जो कोन दिसतो हा हा कोन प्रत्येक कोनाला नावं देऊन आपल्याला वेळ खर्ची घालायचा नाही. हा जो कोन दिसतो हा कोन ज्याच्यामध्ये मी स्टार केली, या कोनाकडे बारकाईने लक्ष द्या. आता ह्याच गणिताचं रूपांतरण असं, पहिले हा मूळ प्रश्न वाचू. एका कोनाचा कोटीकोन व पूरक कोन यांचे गुणोत्तर पाचास अकरा, तर त्या मूळ कोनाचे माप किती? हा मित्रांनो मूळ कोन आहे. हा कोणता कोन आहे? मूळ कोन, ज्याच्यामध्ये मी स्टार दर्शवली. आता लक्ष द्या, हा कोन ज्याच्यामध्ये मी ही चांदणी दर्शवली हा कोन म्हणतो माझा कोटीकोन, म्हणजे हे काळे ठिपके, अर्थात हा माझा कोटीकोन आणि माझा पूरक कोन म्हणजे कोणता हो सर? लाल ठिपक्यांनी दर्शवलेला हा. यांचं गुणोत्तर गणित म्हणते पाचास अकरा. हे इथं गुणोत्तर मांडा. उत्तराप्रत जायचं कसं? पूरक कोनाच्या जोडीचं माप एकशे ऐंशी अंश मांडा, वजा स्वरूपात कोटी कोनाच्या जोडीचं माप नव्वद अंश मांडा आणि ही जी गुणोत्तर आहेत अकरा किंवा पाच किंवा पाचास अकरा याला चलपद एक्स वापरून वजा स्वरूपात मांडायची. अकरा एक्स वजा पाच एक्स ही वजा स्वरूपात का मांडायची हो सर? मित्रांनो, हा संपूर्ण कोन अर्थात हे अर्धवर्तुळ म्हणजे याचं टोटल माप एकशे ऐंशी अंश आहे. आपल्याला या मूळ कोनाचं माप काढायचं आहे हा, म्हणून ही सर्व मापं वजा करायची एकशे ऐंशी मधून, म्हणून ही वजा प्रोसेस, ही समीकरण वजा स्वरूपात. एकशे ऐंशी मधून नव्वद गेले नव्वद, अकरा एक्स वजा पाच एक्स हे उत्तर सहा एक्स. आता हे सहा भागिले जातात, एकटे एक सहा भाग जातो पंधरानं, हे पंधरा म्हणजे अंशामध्ये आलेलं उत्तर. पाच एक्स मध्ये आल्या एक्सची किंमत टाका, पाच गुणिला पंधरा अर्थात पंच्याहत्तर अंश हा कोटिकोन या मूळ कोनाचा. ओके, आता या अकरा एक्स मध्ये आल्या एक्सची किंमत टाका सर, अकरा एक्स अकरा गुणिला हे पंधरा, पंधरा एक पंधरा, पंधरा एक पंधरा एक सोळा, एकशे पासष्ट अंश हे माप आहे त्या मूळ कोनाच्या पूरक कोनाचं. ओके, प्रश्न तर त्या मूळ कोनाचे माप किती लक्षात घ्या. आता हा कोन मित्रांनो, हा जो लंब आहे याच्यामध्ये हा एक कोन आणि हा एक कोन, ही कोटी कोनाची जोडी, हे इकडलं लक्षात नका घेऊ. या काटकोनामध्ये आणखी एक अंतर्भूत कोन आहे ज्याच्यामध्ये मी स्टार दर्शवली, ही म्हणजे हा एक कोन आणि हा एक कोन, ही कोटी कोनाची जोडी आहे. आणि ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते ते दोन कोन परस्परांचे कोटी कोन असतात. मग इथं कोटी कोनाच्या जोडीचं माप मांडा नव्वद अंश, त्यातून या मूळ कोनाचा हा जो कोटी कोन आहे पंच्याहत्तर अंश वजा करा, ही वजाबाकी म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर, ही वजाबाकी पंधरा अंश, तर त्या मूळ कोनाचे माप किती मित्रांनो? पंधरा अंश. हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे.